Internet वर आपल्या PCमधील डाटा एक्सचेंज करण्यासाठी एक अलिखित नियम वापरला जातो, म्हणजे आपल्याला पाठवायच्या असलेल्या सर्व फाईल्स एका फोल्डरमध्ये घेतल्या जातात. आता या फोल्डरमध्ये वेगवेगळ्या काही SWF file आहेत, एक अजून सब फोल्डर आहे आणि एक नोटपॅडची फाईल आहे. या सर्वच फाईल आपल्या नेहमीच्या पारंपरिक पद्धतीने पाठवायला गेलो तर युजरला या फाईल्स मिळत असताना यामध्ये व्हायरसचं इन्फेक्शन होण्याची शक्यता असते. त्यासाठी हा संपूर्ण डाटा एका कॉम्प्रेस झिप फोल्डरमध्ये कन्वर्ट करावा. त्यासाठी गॅलरी या फोल्डरला क्लिक करून मी राईट क्लिक करत आहे. Send to compress zip folder हा पर्याय मी निवडत आहे. आता हे संपूर्ण फोल्डर गॅलरी नावाच्या एका झिप फाईलमध्ये कन्वर्ट झालेलं आहे. काही पुस्तकं आणि या पुस्तकांना स्ट्रिंगने बांधल्याचं चिन्ह आपल्यासमोर आहे. सध्या ही .rar किंवा .zip या प्रकारामध्ये सेव्ह करण्याची फॅसिलिटी आपल्याला उपलब्ध असते. गरजेनुसार या झिप फाईल्सना आपल्याला पासवर्ड प्रोटेक्टही करता येतं. याचा उल्लेख आपण Tips & Tricks या सेशनमध्ये घेणारच आहोत. अशा प्रकारे तयार झालेली झिप फाईल आता आपण Internet वरून पाठवायला तयार आहोत. आपल्या ईमेल अकाउंटमधून 20 MB पेक्षा जास्त मोठी फाईल मेल होऊ शकत नाही. यासाठी मार्केटमध्ये 4shared.com यासारख्या काही साईट्स उपलब्ध आहेत. या साईट्स 20 MB पेक्षा जास्त मोठ्या फाईल्स तुम्हाला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पाठवण्यासाठी मदतीचं काम करत असतात. ही साईट उघडल्यानंतर अपलोड फाईल्सच्या चिन्हासमोर सिलेक्ट फाईल या बटनावर आपण क्लिक करावं. त्यानंतर डेस्कटॉपवरील गॅलरी ही झिप फाईल सिलेक्ट करून ओपन असं म्हणावं. gallery.zip ही फाईल अपलोडिंगची प्रक्रिया आता आपण अपलोड या बटनावर क्लिक करून सुरू करत आहोत. संपूर्ण डाटा हा अपलोड झाल्यानंतर आपल्याला एक URL मिळणार आहे. ही URL आपण आपल्या टेक्स्ट फाईलच्या स्वरूपामध्ये सिम्पली कॉपी पेस्ट करून आपल्या संबंधित व्यक्तीला याची लिंक देऊ शकतो. यानंतर आपला ईमेल सायनिंगसाठी एक डायलॉग बॉक्स आपल्यासमोर येतो. यामध्ये आवश्यक ती माहिती भरून साइन अप या बटनावर क्लिक करावं.
नवीन आलेल्या मेसेज विंडोला नेक्स्ट या बटनावर क्लिक करून आपण आपल्या तयार झालेल्या फाईलची लिंक मिळवू शकतो. अशा प्रकारे ही लिंक कॉपी करून आपण डेस्कटॉपवर एक नवीन टेक्स्ट डॉक्युमेंट घेऊन सेव्ह करू शकतो. ही समोर दिसत असलेली लिंक आपण आपल्या ईमेल IDमधून टेक्स्ट फाईलच्या स्वरूपात पाठवली असता ही File receive करणाऱ्या व्यक्तीला या लिंकवर क्लिक केल्यावर संबंधित फाईल मिळू शकते.